बऱ्याच लोकांचा बऱ्याचदा असा गैरसमज होतो की एकटं राहणाऱ्या लोकांमध्ये हा न्यूनगंड असतो, तर एकटं राहणं म्हणजे न्यूनगंड नव्हे. एकटेपणाने जगणाऱ्यांमध्ये असे काही प्रभावी गुण असतात ज्यामुळे नक्कीच लोक त्यांच्याकडे आकर्षिले जातात. असे हे प्रभावी गुण आज आपण जाणून घेणार आहोत. चॅनेलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, एकटे राहणाऱ्या लोकांमध्ये असे काही गुण असतात ज्यामुळे तुम्ही नक्कीच त्यांच्याकडे आकर्षित केले जाल. या गुणांमुळे त्या व्यक्ती नेहमीच प्रभावी ठरतात. बदलत्या काळानुसार लोकांची जीवनशैली तर बदलत आहेच, पण जगण्याची पद्धत देखील बदलत आहे. आज बरेच लोक असे आहेत जे नोकरी वगैरे काही मजबुरीमुळे एकटे राहतात, तर काही लोक हे जे कोणत्याही मजबुरीशिवाय स्वतःच्या इच्छेनुसार एकटे राहणे निवडत आहेत. एकटे राहणे खरोखर सोपे नाही. जे लोक स्वतःहून एकटे राहतात त्यांच्यात काही मूलभूत असे गुण असतात जे अत्यंत प्रभावी असतात. बहुतेक जणांना एकटे राहणारे व्यक्ती त्यांच्या शांत स्वभावाने फार कंटाळवाणे वाटतात, परंतु असे व्यक्तिमत्व फार हुशार असतात. त्यांच्यामध्ये असणारे गुणधर्म त्यांना इतरांपेक्षा नवल बनवतात. एकटे राहायला आवडणाऱ्या व्यक्तींमध्ये काही अद्भुत असे गुण असतात जे त्यांच्या जीवनशैलीला वेगळे बनवतात. जाणून घेऊया अशाच काही गुणांबद्दल. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला जर नवीन असाल तर Thoughts चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. समाजात बरेच लोक असतात जे स्वतःच्या आयुष्यात सामाजिक दुरी ठेवणे पसंत करतात. म्हणजेच कोणाशी जास्त बोलणे नाही, स्वतःमध्येच खुश राहणे आणि फारच झालं तर एक दोन व्यक्तींशी जवळीक करणे, त्यापेक्षा त्यांना आयुष्यात कोणीही नको असतं. म्हणजेच असे लोक आत्मनिर्भर असतात. त्यांना कोणाशी जास्त बोलणेसुद्धा आवडत नाही. कोणी त्यांच्याशी स्वतःहून बोललेलं तर सोडूनच द्या. म्हणजे सांगायचं झालं तर हे लोक आपल्या जीवनात एकटे राहणं खुश असतात. तर सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत की या खास अशा एकटं राहणाऱ्या लोकांमध्ये नेमके काय गुणधर्म असतात. Consider yourself good friend. स्वतःलाच स्वतःचा मी चांगला मित्र ते मानतात. जीवनात एकटे राहणारे लोक त्यांच्या जीवनात स्वतःला स्वतःचा चांगला मित्र समजतात. सोबत यांचे जग हे स्वतःमध्येच पाहतात. सोबतच यांना स्वतःशिवाय किंवा स्वतःविषयी दुसऱ्यांना जास्त काहीही सांगायला आवडत नाही. म्हणजेच ह्यांचा स्वतःवर जास्त विश्वास असतो आणि आणखी यांचे मित्रही खूप कमी असतात. मित्र देखील यांच्या जीवनामध्ये खूप कमी असतात. Always think positive. सकारात्मक विचारांनी हे लोक भरलेले असतात. ज्या लोकांना एकटं राहायला आवडतं त्या लोकांची विचारसरणी ही खुली असते. ते कोणत्याही गोष्टीला मोठे न समजता किंवा मोठे न करता तिला तिथेच थांबवून नवीन गोष्टीसाठी तयार होतात. आणि यांच्यासोबत एखादी गोष्ट वाईट झाली तर त्या गोष्टीपासून शिकवण घेतात आणि पुढे निघतात. म्हणजेच संकटाला सुद्धा संधीत ते बदलतात. एकटं राहणारे लोक जास्तीत जास्त करून सकारात्मक विचारांनी भरलेले असतात.
These people do not think about the world. जगाविषयी विचार करत नाहीत. एकटे राहणारे लोक एखादे काम करण्यासाठी जग काय म्हणेल या गोष्टीचा अजिबात विचार करत नाही. या गोष्टीची काळजी न करता त्यांना जी गोष्ट आवडते ती गोष्ट ते करतात. आज चार लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार ते करतही नाही. सांगायचे झाले तर एक प्रकारे यांच्या विचारांवर कोणतीही बंधनं ठेवलेली यांना आवडत नाही. Make their own rules. स्वतःचे नियम स्वतः बनवतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे लोक स्वतःचे नियम स्वतः बनवतात आणि त्या नियमांचं पालनही काटेकोरपणे करतात. आयुष्यात हार न मानणाऱ्या व्यक्तींमध्ये यांना मोजल्या जातात. स्वतःचे बनवलेले नियम यांना स्वतःला आणखी चांगले बनवण्यासाठी मदत करतात. हे स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमजोर न समजता नेहमी लढत राहतात आणि विशेष म्हणजे अशा व्यक्ती स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करत नाहीत. ह्या काही गोष्टी त्यांना दुसऱ्यांपेक्षा वेगळे बनवतात. टू बी ऑनेस्ट, इमानदार असणे. आयुष्य ज्या व्यक्तींना ज्या व्यक्तींसोबत जोडलं आहे त्यांच्याशी ते नेहमी इमानदारच राहतात. अशा लोकांना व्यक्ती स्वतःवर तेवढ्याच जबाबदारी घेतात जेवढ्या त्यांच्यामुळे पूर्ण होतील. गरजेपेक्षा जास्त जबाबदाऱ्या हे स्वतःवर घेत नाहीत. आणि जास्त करून अशा व्यक्ती कमीत कमी खोटं बोलतात, पण ते कोणालाही फसवत नाहीत. म्हणजेच ते एक प्रकारे इमानदारच असतात. लिव्ह फॉर युअरसेल्फ, ते स्वतःसाठी जगतात. एकटे राहणारे लोक कधीही दुसऱ्यांना खुश करण्यासाठी कोणतेही कार्य करत नाही. ज्यांना जी गोष्ट आवडते ते ती स्वतःसाठी करतात आणि दुसऱ्यांना आवडण्यासाठी ते कोणतीही गोष्ट करत नाही. एवढंच नाही तर ते दुसऱ्यांना चांगले वाटावे म्हणून खोटी आश्वासनं अजिबात दाखवत नाही किंवा खोट्या आशेवर इतरांसोबत जगत नाहीत. Always pure in heart. हृदय साफ असतं अशा लोकांचं. एकटे राहणाऱ्या व्यक्तींचे हृदय नितळ पाण्यासारखे हे साफ असते. ते कोणालाही विनाकारण दुखावत नाहीत आणि जर कोणी त्यांना दुखावले तर त्याला ते सहज माफसुद्धा लवकर करतात. एकटे राहणाऱ्या व्यक्ती अगोदरच कोणाला जीव लावत नाही आणि लावला तर त्याला स्वतःपेक्षा देखील जास्त जपतात. नंबर एक, एकटे राहण्याची आवड ठेवणाऱ्या व्यक्तींमध्ये अजून असे काही गुण असतात. त्यांचं व्यक्तिमत्व निर्णय घेण्यात फार सक्षम असतं. त्यांची निर्णय घेण्याची पद्धत इतरांपेक्षा फार अनोखी असते. ते कोणावर अवलंबून नसतात. नंबर दोन, निर्णय घेताना दहा जणांचे ऐकण्यापेक्षा स्वतःच्या मनाचे रोखठोकपणे निर्णय घेतात. त्यांच्या स्वतंत्र विचारसरणीमुळे ते इतरांपेक्षा वेगळे ठरतात. त्यांना निर्णय घेण्यात संकोच वाटत नाही आणि ते स्वतःच्या मार्गांवर चालायला नेहमीच तयार असतात. नंबर तीन, एकटे राहणारे लोक हे स्वतःमध्ये पूर्ण असतात. हे लोक स्वतःला आपले चांगले मित्र देखील मानतात. नंबर चार, अशा लोकांमध्ये आत्मविश्वास आणि सकारात्मकता या विचारांनी खूप पॉझिटिव्हिटी भरलेली असते. नंबर पाच, ही लोक इतरांना काय वाटते याची फारशी पर्वा करत नाहीत. ते त्यांना पाहिजे ते करतात आणि पूर्ण आयुष्य हे जगतात. नंबर सहा, हे लोक छोट्या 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 मोठ्या चुकांमधून अनेक गोष्टी शिकतात आणि भावनिकदृष्ट्या मजबूत बनतात. नंबर सात, ते स्वतःसाठीच नियम बनवतात आणि त्याचे काटेकोरपणे पालन देखील करतात.
नंबर आठ, सतत एकटे राहिल्यामुळे शरीरामध्ये अनेक कलांची उत्पत्ती होते. त्यामुळे एका कलाकाराचा जन्म होतो. असे व्यक्ती संगीत, साहित्य तसेच चित्रकलेच्या क्षेत्रामध्ये फार नाव कमवतात. एकांतामध्ये या कला जोपासल्या जातात. नंबर नऊ, एकांत हे नवनवीन कल्पना आणि समस्या सोडवण्याच्या प्रक्रियेसाठी उत्तम असं औषध आहे. नंबर दहा, हे लोक खुल्या मनाचे असतात, परंतु ते त्यांच्या नैतिक मूल्यांशी तडजोड करत नाहीत. ते त्यांची दिनचर्या शिस्तबद्ध पद्धतीने जगतात. नंबर अकरा, भावनांपासून ते आर्थिक बिंबीपर्यंत ते स्वावलंबी असतात. नंबर बारा, नेहमी बाहेरील वातावरणात संगतीमध्ये राहणाऱ्या व्यक्तींपेक्षा एकट्यामध्ये राहणारा माणूस स्वतःला जास्त ओळखू शकतो. नंबर तेरा, स्वतःच्या भावना आणि विचारांशी जास्त जोडलेला असतो. यामुळे त्यांची भावना, मानसिक शांतता आणि समाधान हे अधिक वाढते. नंबर चौदा, ते बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून न राहता स्वतःच्या आनंदाचा शोध घेतात. सुख असो किंवा दुःख, प्रत्येक गोष्टींना एकटं सामोरे जाणार म्हणून माणूस मानसिकदृष्ट्या फार प्रबळ ठरतो. नंबर पंधरा, हे लोक त्यांच्या जीवनात स्पष्ट असतात आणि प्रामाणिक देखील असतात. त्यांना जेवढे काम करता येईल तेवढेच ते हाती घेतात. कोणतीही जबाबदारी दाखवायची म्हणून ते हाती घेण्यास ते तयार नसतात आणि ते अतिशय चोखपणे ती देखील पार करतात. नंबर सोळा, हे लोक फक्त इतरांना खुश करण्यासाठी सर्व काही मान्य करत नाहीत. ते त्यांच्या क्षमतेनुसार काम करतात आणि आनंदी राहतात. नंबर सतरा, कोणत्याही अडचणींना एकटे सामोरे जाण्याची सक्षमता अशा व्यक्तींमध्ये असते. मानसिकदृष्ट्या मजबूत असल्याने तणावपूर्ण परिस्थितीतही त्यांचा आत्मविश्वास आणि स्थिरताही कायम राहते. नंबर अठरा, एकटे राहणे ही केवळ एक निवड नसून एक जीवनशैली आहे जी या लोकांनी जोपासलेली असते. नंबर एकोणावीस, ती या व्यक्तींना सर्जनशीलता, समाधान आणि मानसिक स्थिरता देऊ शकते. नंबर वीस, ज्यांना एकटे राहणे आवडते ते आत्मनिरीक्षणाच्या प्रक्रियेत निपुण असतात आणि यामुळे ते इतरांपेक्षा अधिक समाधानी आणि उत्तम प्रकारे आनंदी आयुष्य जगू शकतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, एकटं राहणं ही एक कला आहे, ती प्रत्येकाला जमत नाही. त्यामुळे अशा व्यक्तींना तुम्ही नावं न ठेवता अशा व्यक्तींपासून देखील काही धडे घेण्याचा प्रयत्न नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.